150 वर्षांचे वंदे मातरम गीत का गायले जाते? संपूर्ण गीताचा अर्थ काय? वंदे मातरम हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचलेले मूळ संस्कृत गीत आहे. आनंदमठ कादंबरीतील या गीतातील पहिल्या दोन परिच्छेदांचाच उपयोग स्वातंत्र्य लढ्यात केला गेला. या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्य शासनाने शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी वंदे मातरमचे समूह गायन आयोजित केले होते. प्रत्येक तालुक्यामध्ये तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली त्यासाठी 17 सदस्यांच्या समित्या करण्यात आल्या. विविध शाळांमधील विद्यार्थी एकत्रित करून हे समूह गान घेण्यात आले. मात्र हे गीत का गायले गेले, त्याचा अर्थ काय, तसेच त्याची महती विद्यार्थ्यांना सांगितली गेली नाही. विशेष म्हणजे समिती सदस्यांनाही त्याबाबतची जाणीव नव्हती, असे अनेक तालुक्यांमधील कार्यक्रमातून दिसून आले. म्हणूनच राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या वतीने संस्कृतमध्ये वंदे मातरम गीत आणि त्याचा मराठीत अर्थ आम्ही इथे सादर करत आहोत. वंदे मातरम. मी मातृभूमीला वंदन करतो. सुजलाम सुफलम मलयज शीतलाम. पाण्याने समृद्ध, फळांनी भरलेली मलय पर्वताच्या थंड हवेशी. सस्य श्यामलम मातरम. हिरवीगार शेतांनी समृद्ध अशी मातृभूमी. श्रुत्वा यस्या त्वम कनक कमले वससी देवी. जिच्या कीर्तीने ऐकून तू सुवर्ण कमळावर वास करणारी देवी. मातरम वंदे मातरम. मातृभूमीला वंदन. त्वहिम माताच पिता त्वहिम. तूच आई आहेस, तूच बाबा आहेस. त्वहिम बंधुच सखा त्वहिम. तूच भाऊ आहेस, तूच मित्र आहेस. विद्या द्रविणम त्वहिम. तूच विद्या आहेस, तूच धन आहेस. त्वहिम सर्व मम देव देव. माझ्या देवा, तूच माझे सर्व काही आहेस. सप्तकोटी कंठ कुल कुलरवधारिणी. 7 कोटी लोकांच्या करारी आवाजाची धारण करणारी. 30 कोटी हात, 60 कोटी डोळे असलेल्या. तारिणीम दुर्गा दशप्रहरण धारिणीम. तारण करणारी दुर्गा, 10 शस्त्रे धारण करणारी. कमला कमलदल विहारिणी. कमळात राहणारी कमला लक्ष्मी. वाणी विद्यादायिनी नमामी त्वाम. सरस्वती विद्यादायिनी तुला नमस्कार. त्वहिम दुर्गा दशप्रहरण धारिणी. तूच दुर्गा 10 शस्त्रे धारण करणारी. कमला कमलदल विहारिणी. कमला कमलदलावर विहार करणारी. वाणी विद्यादायिनी. वाणी विद्या देणारी. नमामी कमलाम अमलाम अतुलाम. निर्मळ अतुलनीय कमलाला नमस्कार. सुजलाम सुफलाम मातरम. पाण्याने व फळांनी समृद्ध मातृभूमीला. श्यामलाम सरलाम सुष्मिताम भूषिताम. काळ्या हिरव्या साध्या हसतमुख अलंकृत. धरणीम भरणीम मातरम. पोषण करणारी, भार वाहणारी मातृभूमी. वंदे मातरम. मी मातृभूमीला वंदन करतो.
सारांश: हे गीत भारतमातेला त्रिमूर्ती दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती स्वरूपात पूजते. तिच्या सौंदर्याचे, शक्तीचे व ममतेचे वर्णन करते आणि कोट्यावधी भारतीय जनतेच्या सामर्थ्याला जागृत करते. यामुळेच ते स्वातंत्र्य लढ्याचे घोषवाक्य बनले. वंदे मातरम.